नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतूस बाळगणाऱ्या दोन आरोपीस कोतवाली गुन्हेशोध पथकाने केले जेरबंद. दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या कमरेला काहीतरी शस्त्र लावून आयुर्वेद हॉस्पिटल मागील अमरधामकडे जाणाऱ्या रोडवर अहिल्यानगर येथे काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हेशोध पथकास सदर ठिकाणी जाऊन स्वतःची सुरक्षितता बाळगून खात्री करून काही आक्षेपार्ह मिळून आल्यास त्याच्यावर कारवाई करा असा आदेश दिल्याने गुन्हेशोध पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन आयुर्वेद हॉस्पिटल मागील अमरधामकडे जाणाऱ्या रोडवर अहिल्यानगर येथे पाहणी केली असता तेथे एक इसम कमरेला पाठीमागील बाजूस घातक अग्निशस्त्र लावून फिरताना दिसून आला. त्या जागीच पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीस कमरेला खोचलेला एक पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचा एक लोखंडी पिस्टल, मॅगझिन गावठी बनावटीचा पिस्टल व दोन जिवंत काडतुसे असे आरोपी नामे अनिल लक्ष्मण गायकवाड व एकोण एकोणचाळीस वर्षे, राहणार उभा मारुतीच्या मागे, गांधीनगर, बोलेगाव, अहिल्यानगर याच्या कब्जात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. त्यानंतर सदरचे अग्निशस्त्रे कोणाकडून विकत घेतले याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की मी सदरचे पिस्टल हे ओमरत्न फुलकेश भिंगारदिवे, राहणार वारुळाचा गणपती, नालेगाव, अहिल्यानगर यांच्याकडून ऑनलाईन पेमेंट करून विकत घेतलेले असल्याचे त्यांनी आरोपित यास ताब्यात घेऊन विरोधात कोतवाली पोलीस स्टेशन पोकॉ दोन हजार पाचशे त्र्याहत्तर सूरज दिलीप कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक अकराशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर मॅट तीन ऑब्लिक पंचवीस सात ऑब्लिक पंधरा एक ए ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास हा पोसई गणेश देशमुख हे करीत आहे. यातील आरोपित नामे अनिल लक्ष्मण गायकवाड, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार उभ्या मारुतीच्या मागे, गांधीनगर, बोलेगाव, अहिल्यानगर याचा अभिलेख तपासला असता त्याच्यावर अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे तसेच यांचे मार्गदर्शनाखाली संभाजी गायकवाड, गणेश देशमुख, बाळकृष्ण दौंड, विशाल दळवी, विनोद बोरगे, वसीम पठाण, साबीर शेख, वाघचौरे, विजय ठोंबरे, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, सूरज कदम, अभय कदम तसेच गाढे काजळे, शिरीष तरटे, अतुल कोतकर, सचिन लोळगे, राम हंडाळ, राहुल मासाळकर, संकेत धीवर, अतुल लाठे, अतुल शेंडे यांच्या पथकाने केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.